आता परत नाही जायचं त्या शहरात, आता परत नाही जायचं त्या शहरात जिथं आपलं मन रमत नाही. तू राहा नेहमी खुश, पण मला तुझ्याशिवाय करमत नाही. जिच्यासाठी सोडली साथ माझी, राहो नेहमी जोडी तिची तुझी. जिच्यासाठी सोडली साथ माझी, राहो नेहमी जोडी तिची तुझी. आता राहील ना आयुष्यात तुझ्या, परत ये ना जीवनात माझ्या. माझी साथ सोडली तशी नको सोडू तिची, माझी साथ सोडली तशी नको सोडू तिची, तरीही स्वप्न राहतील अपूर्ण तुझ्या आयुष्याची. नवी सुरुवात नव्या जीवनाची, धडपड फक्त स्वतःसाठी जगण्याची. नवी सुरुवात नव्या जीवनाची, धडपड फक्त स्वतःसाठी जगण्याची. आता ना कुणासाठी झुरण्याची, ओढ फक्त आनंदी राहण्याची. आता ना कुणासाठी झुरण्याची, ओढ फक्त आनंदी राहण्याची.